बीड बसस्थानकासमोर महामार्गावर कारमध्ये भेसळयुक्त औषधी साठा आढळल्याने शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून अडोतीस मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बीड बस स्थानकासमोर या ठिकाणी सोमीनाथ उर्फ संभाजी केशवराव मदन व एकोणतीस वर्ष, राहणार सारवाडी, पोस्ट पाचनवडगाव, तालुका जिल्हा जालना यांनी त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक एम एच एकवीस बी व्ही दहा तेरा या मारुती सुझुकी कंपनीच्या एस प्रेसो कारमध्ये आयुर्वेदिक साठा असलेल्या औषधीमध्ये ॲलोपॅथिक औषधाचा भेसळ केलेल्या औषधी तसेच सदर औषधाच्या टेबलवर खोटा व बनावट उत्पादक व मार्केटिंग कंपनीचा नाव व पत्ता नमूद करून जनतेची फसवणूक होईल अशा पद्धतीचा आयुर्वेदिक औषधाचा साठा स्वतःच्या फायद्यासाठी व त्याची विक्री व वितरणासाठी लोकांना विकताना मिळून आल्याने सदर ठिकाणी अन्न व औषध प्रशासनाने तत्कालीन औषध निरीक्षक श्री विलास विश्वनाथ दुसाने, पोलीस स्टेशन शिवाजीनगर चे पोलीस उपनिरीक्षक पी जे पाथरकर यांच्या संयुक्त टीमने छापा टाकून आरोपीसह मुद्देमाल पकडून जप्त केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी जीवन दत्तात्रय जाधव वय शेहेचाळीस वर्षे, व्यवसाय नोकरी, औषध निरीक्षक, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य यांच्या फिर्यादीनुसार सोमीनाथ उर्फ संभाजी केशवराव मदन व एकोणतीस वर्ष, राहणार सारवाडी, पोस्ट पाचनवडगाव, तालुका जिल्हा जालना याच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये कलम चारशे वीस, सातशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर भादवी सहकलम तेहतीस आय एक व्ही तसेच तेहतीस आय एक ए दोन, अठ्ठावीस व्ही औषध व सौंदर्य प्रसाधन अधिनियम एकोणीसशे चाळीसनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीसचे जे जे क्षीरसागर सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करत आहेत.